Audio Jungle.
सुस्वागतम. पंचायत समिती दारव्हा, जिल्हा यवतमाळ, विठ्ठलदास आरू सर झाकी प्रमुख संजय बिहाडे यांच्या मार्गदर्शनामध्ये पंचायत समिती दारव्हा सादर करीत आहे महाराष्ट्रातील संत परंपरा. विठ्ठलाच्या दर्शनासाठी अख्ख्या महाराष्ट्र राज्यामधून, गावोगावामधून, खेडोपाड्यामधून सर्व प्रजा या ठिकाणी दर्शनासाठी आतुर झालेली आहे. अशा या विठ्ठलाच्या भूमिकेमध्ये उर्मिला गोतमरे मॅडम, रुक्मिणीच्या भूमिकेमध्ये आशा कोबे मॅडम. चंद्रभागेच्या तीरावरी उभा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, ज्ञानी आणि रचिला पाया तुका झालासे कळस या भूमिकेमध्ये राजेश तिडके संत तुकारामाच्या भूमिकेमध्ये. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा इथं. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. यानंतर आपल्या समोर सादर होत आहे संत जनाबाई. जनाबाईच्या भूमिकेमध्ये दीपाली चव्हाण. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, गोव्या गाऊ कौतुकाने रे वा विठ्ठला, गोव्या गाऊ कौतुकाने रे वा विठ्ठला, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, गोव्या गाऊ कौतुकाने रे वा विठ्ठला. यानंतर पुढं मुक्ताबाई, संत मुक्ताबाईच्या भूमिकेमध्ये कुमारी पल्लवी नवरंगे. ए सोपान दादा, तुझ्या इतका वेळ काय बोललास? ज्ञानोबा दादा जिवंतपणी समाधानी घेत आहे म्हणे. ताठी उघडा ज्ञानेश्वरा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. धन्यवाद. यानंतर कान्होपात्रा, कान्होपात्राच्या भूमिकेमध्ये आहे सोनाली टाके. सोनाली टाके मॅडम. गणिकाच्या समाज उपेक्षित जीवन जगत असताना आपल्या समाजामध्ये कान्होपात्रा जन्मली आणि भक्तीच्या वेलीवर एक सुंदर असं फूल उमलून त्यांनी भक्तिमय आपलं अतिशय आयुष्य आयुष्य त्यामध्ये वेचलं, अशी ही कान्होपात्रा. त्यानंतर पुढील भूमिका आहे संत मीराबाई. सादर करणाऱ्या आमच्या भगिनी आहे शुभांगी वानखडे. तेरी मैं तो प्रेम दीवानी, मेरा दर्द न जाने कोई, घायल भी कभी घायल जाने तो कोई घायल.
होए जो कोई घायल हुए, हेरी मैं तो प्रेम दिवानी, मैं तो प्रेम दिवानी. धन्यवाद. यानंतर पुढील वारकरी विद्या राऊत मॅडम, पंढरीची वारकरी. तू कुठे गुंतला दाखवा दाखवा, माझ्या घरी मला दाखवा, तू कुठे गुंतला रे देवा मला दाखवा दाखवा. पुढील आमच्या भगिनी आहे सखुबाई अंजली शिरे मॅडम. विठ्ठलाच्या दर्शनाला मला येऊ द्या, विठ्ठलाच्या दर्शनाला मला येऊ द्या की रे, विठ्ठलाच्या दर्शनाला मला येऊ द्या की, विठ्ठलाच्या दर्शनाला मला येऊ द्या की रे, विठ्ठलाच्या दर्शनाला मला येऊ द्या की. त्यानंतर पुढील वारकरी वर्षा गडेकर मॅडम. पावले चालती पंढरीची वाट, पावले चालती पंढरीची वाट, उभा मंदिरी उभा विटेवरी, उभा मंदिरी उभा विटेवरी. अतिशय आमच्या सर्व वारकरी संप्रदायातील सहभागी कलाकार यामध्ये सन्माननीय कांचन बावनगडे, श्री नीलकमल राऊत, रुपाली दातीर, भावना राजपुरे, प्रफुल्ल दातीर, विठ्ठलदास आरू, दिनेश शिंदे, विशाल झाडे. शेवटी एवढं सांगतो, तुमचे आमचे तुमचे आमचे भाग्य खास, तुमचे आमचे भाग्य खास, मानव जन्म हा मिळाला, मानव जन्म हा मिळाला, मानव जन्म हा मिळाला. संत सारे संत सारे सांगून या गेले, संत सारे सांगून या गेले, पुन्हा जन्म हा मिळेना, पुन्हा जन्म हा मिळेना, पुन्हा जन्म हा मिळेना. तुमचे आमचे भाग्य खास, तुमचे आमचे भाग्य खास, मानव जन्म हा मिळाला, मानव जन्म हा मिळाला, मानव जन्म हा मिळाला. संत सारे सांगून या गेले, पुन्हा जन्म हा मिळेना, पुन्हा जन्म हा मिळेना. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
धन्यवाद,
बोलो पंढरीनाथ महाराज की. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
धन्यवाद. पंचायत समिती दारव्हा, आपली वेळ संपलेली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. अत्यंत सुंदर पथसंचलन पंचायत समिती दारव्हा. वेळ पाच मिनिट आणि दोन सेकंद. हा, कृपया जागा मोकळी करावी पंचायत समिती दारव्हा. यानंतर शेवटचं.